सांगोला नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी या ठिकाणी ही जी सभा आयोजित केलेली आहे प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी, या सभेसाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री आनंदा गोरख माने, त्याचबरोबर सर्व प्रभागातील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, या ठिकाणी सांगोला शहरातील जमलेले सुज्ञ मतदार बंधू भगिनी, वडीलधारी मतदार, त्याचबरोबर इथं समोर जमलेले पत्रकार मित्र आणि सुजान नागरिक बंधू भगिनींनो, आपल्याला आठवतंय 2016 साली निवडणूक झाली होती नगरपालिकेची आणि त्या निवडणुकीमध्ये आज जशी परिस्थिती आहे तीच परिस्थिती त्यावेळेला होती. एका बाजूला स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेब हे त्यावेळेला हयात होते, ते स्वतः माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, त्याचबरोबर या नगरीचे माजी नगराध्यक्ष प्राध्यापक झपके सर, सांगोला महाविद्यालयाचे अध्यक्ष आदरणीय बाबुरावजी गायकवाड, हे सगळे एका बाजूला आणि समोर आपले सगळ्यांचे लाडके नेते आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील हे एकटेच एका बाजूला होते. या वेळेला सुद्धा पॅनल उभा केलं गेलं होतं. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शहाजी बापूंच्या बाजूनं सौ राणीताई आनंदा माने यांना उभा केलं होतं, समोरच्या आघाडीकडून छायाताई अरुण पाटील यांना उभा केलं होतं. त्यावेळेला सुद्धा अशाच पद्धतीने निवडणूक झाली लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाची व नगरसेवक पदांची. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे, सांगोला शहरातील सुजान मतदार बंधू भगिनींनी राणीताई आनंदा माने यांना 2901 मतांना निवडून दिलं होतं. हे सर्व या मतदार बंधू भगिनींनीच केलेली क्रांती होती. त्यामुळं आपण अजिबात असं समजायचं कारण नाही की इथं आपण एकटे पडलेलो आहोत आणि आपल्याला इथं सगळे एकत्र येऊन एकट्यांनी निवडणूक लढवायची अडचण केलेली आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी सर्व उमेदवारांनी अजिबात न घाबरता आपण 16ची पुनरावृत्ती आपण करणार आहोत याची फक्त आपण सगळ्यांनी मनावर घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं 16ला लोकांनी बापूंच्या पॅनेलला निवडून दिलं, अडचण त्यावेळेला एकच झाली होती की बहुमत आलं येऊ शकलं नाही. 8 जागा नगरसेवक पदाच्या निवडून आल्या, नगराध्यक्ष पद निवडून आलं, परंतु बहुमत हे विरोधी आघाडीच्याकडे गेल्यामुळं 5 वर्ष त्या ठिकाणी व्यवस्थित कारभार करता आला नाही. या निमित्ताने मी सांगोला शहरातील सर्व मतदारांना आवाहन करेन की तुम्ही आनंद भाऊला तर निवडून द्यायचं मन बनवलेलंच आहे. अत्यंत कार्यक्षम आणि गोरगरिबांमध्ये वावरणारा हा नेता जो गोरगरिबाच्या दुःखाला अडचणीला अर्ध्या रात्री बोलवलं तर धावत जातो, हजर असतो, त्याला तुम्ही 100% निवडून देणारच आहे. परंतु आपण त्याचबरोबर या ठिकाणी बहुमत सुद्धा या शिवसेनेला मिळवून देणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून एक हाती नगरपालिकेची सत्ता शहाजी बापूच्या माध्यमातून शिवसेनेची इथं येऊ शकेल. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब हे आत्ताच त्यांचं हेलिकॉप्टर हेलिपॅडवर उतरलेलं आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये ते येणार आहेत, त्यामुळे मी काय फारसं बोलणार नाही. आपल्याला एवढं सांगेन, काल पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की विकास तुमचा कुठं दिसत नाही. मी फक्त छोटी छोटी म्हणजे थोडक्यात मी विकासाची कामं वाचून दाखवतो. आपण सगळ्यांनी असं म्हणजे विचार करावा की ही खरं आहे का खोटं आहे. या ठिकाणी सांगोला शहरामध्ये 90 कोटीची भुयारी गटार योजना आदरणीय शिंदे साहेबांनी मंजूर करून दिली, त्याचं 60% काम पूर्ण झालेलं आहे. वंदे मातरम रोड ते मिरज रस्त्यापर्यंतचा बायपास रस्ता, त्याला 12 कोटी रुपयाचा निधी मिळाला, ते काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर सांगोला तालुक्याच्या विविध शासकीय कार्यालयासाठी 15 कोटीची इमारत मंजूर झालेली आहे आणि ती इमारत पूर्णत्वाकडे चाललेली आहे, म्हणजे त्याचं काम आता अंतिम टप्प्यात संपत आलेलं आहे. आमच्या मुस्लिम समाजाची 50 वर्षाची मागणी होती, ईदगाह मैदान आम्हाला बांधून मिळावं. इथं उपस्थित असलेल्या मुस्लिम समाजा बांधवांनी छातीवर हात ठेवून सांगावं की ही मागणी कुणी पूर्ण केली? ही मागणी केवळ केवळ शहाजी बापूंमुळे पूर्ण झाली. 4.5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि भव्य असं महाराष्ट्रात नसेल इतकं सुंदर आणि देखणं ईदगाह मैदान इथं बांधून तयार झालेलं आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आमच्या भीमसैनिकांनी लोकवर्गणीतून त्यांच्या स्वतःच्या वर्गणीतून आणला, पण त्याच्यासाठी जे चबुतरा आणि सुशोभीकरण आहे त्याला निधीची मागणी या सर्व लोकांनी केली. बापूंनी तात्काळ होकार दिला आणि 2 कोटी रुपये त्याला मंजूर केले. आपण येता जाता बघताय, इतकं सुंदर बाबासाहेबांचा पुतळा मला तरी ह्या महाराष्ट्रात कुठं बघायला मिळालेला नाही. एवढं मोठं काम हे बापूंनी आमच्या बांधवांच्या मागणीवरून केलेलं आहे. त्याचबरोबर इथं धान्य बाजारात एक, त्याच्या पलीकडे त्रिमूर्ती थिएटरजवळ एक आणि एक आमच्या भीमनगर समोर आठवडा बाजाराजवळ एक, अशी 3 भव्य व्यापारी संकुलाचं काम सुरू आहे. एक 10 कोटीचा आहे, एक 5 कोटीचा आहे आणि दुसरा एक 3 कोटीचा आहे. अशा 18 कोटीची व्यापारी संकुलाची कामं सध्या सुरू आहेत. त्याचबरोबर या चौकामध्ये इथं खुलं सभागृह बांधण्यासाठी 2 कोटी रुपयाचा निधी मंजूर आहे आणि ते काम आपल्या निविदा प्रक्रियेत सध्या आचारसंहितेमुळे थांबलेलं आहे. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर त्याचंही काम सुरू होणार आहे. आपल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर जे आपलं टाउन हॉल आहे त्या ठिकाणी जवळजवळ 4 कोटी रुपये खर्चून त्याचं नूतनीकरण, सुशोभीकरण, त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि कुंपण भिंत हे सगळं काम पूर्ण झालेलं आहे.
सांगोला येथे आपलं शासकीय विश्रामगृह जे आहे ते ब्रिटिशकालीन आहे. बरीच वर्ष ते म्हणजे पडलेल्या अवस्थेत होतं. त्यासाठी शहाजी बापूंना सांगोला शहरामध्ये 3 कोटी रुपयाचं नवीन शासकीय विश्रामगृह बांधलेलं आहे, ते पूर्ण झालेलं बांधून तयार आहे. यानंतर विविध जाती धर्माच्या जेवढ्या जाती आहेत त्या सर्वांच्या जाती धर्माच्या समाज मंदिरासाठी बापूंनी 50 लाख, 1 कोट, 2 कोट असे 13 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत सगळ्या जाती धर्मांसाठी. आणि आठवडा बाजारामध्ये एक मटन मार्केटची नवीन इमारत 1.5 कोटी रुपयाची, ती सुद्धा त्याचंही काम आता पूर्णत्वाकडे आलेलं आहे. आणि गेल्या 4 वर्षामध्ये सांगोला शहरातील आणि वाड्यावस्त्यातील विविध रस्त्यांसाठी खास करून आमच्या माळी समाजाचे जे प्रभाग आहेत तिथं बापूंनी कधी बघितलं नाही की कुठला समाज आहे, काय आहे, मला मतदान देतोय का नाही देतोय, कधी 50 वर्षात देता आलं नाही. <clears throat> तरी बापूंनी त्या ठिकाणी 70 लाखाचा पूल आणि 1.75 कोटी रुपयाचा रस्ता ज्याचं काम आता संपत आलेलं आहे हे सुद्धा शहाजी बापूंनी दिलेलं आहे. विविध ठिकाणी 10 कोटीची रस्त्याची कामं पूर्ण झालेली आहेत. आणि हे सर्व शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय शहाजीबापू पाटील यांच्या मागणीवरून या राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सध्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या व्यासपीठावर थोड्याच वेळात जे हजर होणार आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांमुळेच हे सगळं झालेलं आहे, त्यांनीच हे दिलेलं आहे. नगर विकास खातं आजही त्यांच्याकडे आहे आणि निश्चितपणे उद्या सांगोल्याचा राहिलेला सर्व भागाचा विकास करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदा गोरख माने व धनुष्यबाणावर उभारलेले 23च्या 23 सर्व प्रभागातील उमेदवार यांना शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी कळकळीची विनंती करतो आणि माझे 2 शब्द थांबतो.